नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र विधानमंडळाच्या 2025मधील पावसाळी अधिवेशनास आज सोमवारी प्रारंभ झाला. अधिवेशनासाठी विधानभवन येथे आगमन करताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी मंत्रिमंडळातील सदस्यगण तसेच विधिमंडळातील सदस्यांची उपस्थिती होती. त्यानंतर मुख्यमंत्री यांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांची सदिच्छा भेट घेत त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. त्या मानवी हक्काची पायमल्ली करणारे आणि नागरिकांच्या हक्कावर गदा आणणारे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक विधानसभेत न मांडता रद्द करावं आणि शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी महासमाजवादी जनपरिषदेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठविण्यात आलं आहे. यावेळी पक्षाचे राज्य सरचिटणीस आप्पाराव मोरताटे, विद्यार्थी युवा जनसभेचे अध्यक्ष लखन खाडे, लक्ष्मण पंडित, निर्मला भालके आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहरात मोठ्या प्रमाणावर वाढलेली वाहने, त्यातच या वाहनांचा होणारा कर्कश आवाज यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. त्यातच किरकोळ विक्रेत्यांनी आपला व्यवसाय वृद्धीसाठी आपल्या गाड्यावर छोटे भोंगे लावून त्याचाही कर्कश आवाज करत ग्राहकांना आकृष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र या सर्वांमुळं शहरातील ध्वनी प्रदूषण दिवसेंदिवस वाढत आहे. या संदर्भात काही सुजाण नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भात तक्रारी केल्या. त्यामुळं आज पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. त्या अनुषंगानं फेरीवाल्यांजवळ असलेल्या सर्व भोंग्यांवर आज कारवाई करून हे भोंगे जप्त करण्यात आले आहेत. मुलींच्या विवाहात अवास्तव खर्च करण्यापेक्षा तोच खर्च त्यांच्या शिक्षणावर करावा असं आवाहन शेख सुभान अली यांनी केलं आहे. मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रमात ते बोलत होते. सेलू येथील Alfalah education and welfare society सेलूतर्फे मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या विविध स्पर्धेतील विद्यार्थिनी आणि पालकांचा गुणगौरव यावेळी करण्यात आला.
साई नाट्य सभागृह सेलू या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महमूद सर तर प्रमुख पाहुणे म्हणून आर्किटेक्ट शेख अर्शद, शेख रहीम, सुलेमानिया मस्जिदचे इमाम मौलाना वहाब नदवी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी सेलूचे अध्यक्ष इंजिनियर अनिश कुरेशी, सचिव शफीक अली खान, शेख मोजम, शेख हारून बागवान, रशीद खान पठाण, निसार पठाण, शेख शमशुद्दीन, हाजी रफिक सर, शेख असगर, शेख इमान, जकी सर सिद्दीकी, इम्रान कुरेशी, जावेद आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सत्र न्यायालय परभणी येथे उत्कृष्ट पैरवी अधिकारी म्हणून जास्तीत जास्त खटल्यांमध्ये शिक्षा येण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणे, त्याचप्रमाणे शासनविरुद्ध राहुल कासट स्टार खटला, पोलीस स्टेशन सेलू येथील खून खटला या प्रकरणामध्ये चार आरोपींना दुहेरी जन्मठेप आदी शिक्षा झाल्याबद्दल पैरवी अधिकारी म्हणून PSI Suresh Chavan आणि वंदना आदोडे, नेमणूक ट्रायल मॉनिटरिंग सेल, सत्र न्यायालय परभणी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या या कार्याचं कौतुक म्हणून दोघांनाही पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांची उपस्थिती होती. परभणी महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना आज गणवेश आणि साडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपायुक्त बबन तडवी, मुख्य लेखा परीक्षक श्रीरंग भुतडा, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, मुख्य स्वच्छता अधिकारी करण गायकवाड, मुख्य स्वच्छता निरीक्षक मेहराज अहमद आणि विकास रत्नपारखे, भांडार विभाग प्रमुख रामेश्वर कुलकर्णी, सर्व स्वच्छता निरीक्षक यावेळी उपस्थित होते. यावेळी 210 महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांना रेनकोटचं वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे 100 सफाई कामगार महिलांना गणवेशाची साडी वाटप करण्यात आल्या. आयुक्त धैर्यशील जाधव यांनी सर्व सफाई कामगार आणि वर्ग 4च्या सर्व कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटपाचे निर्देश दिले असून पाणीपुरवठा आणि इतर विभागातील वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांनाही रेनकोटचे वाटप करण्यात येणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी 30 जून रोजी एक दिवसीय लक्षवेधी असहकार आंदोलन जिल्हा परिषद समोर केलं. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालय, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय आणि जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय या ठिकाणीही त्यांनी निवेदन दिलं. 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार शासन सेवेत समायोजन करण्यासाठी शासन निर्णय दिलेला होता, परंतु सव्वा वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला तरीही याची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे सेवेत समायोजनाची ही कारवाई पूर्ण न झाल्यास 7 जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय आरोग्य अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.